सिंधुदुर्गातील कुडाळ तालुक्यातील चिपी येथे सिंधुदुर्ग विमानतळाच्या इमारतीचे उद्घाटन आज नुकतेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर नागरी हवाई उड्डाण मंत्री सुरेश प्रभू, सुभाष देसाई, पालकमंत्री दीपकभाई केसरकर, माजी मुख्यमंत्री नारायण राणे, खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, आमदार निरंजन डावखरे, आमदार वैभव नाईक, आमदार नितेश राणे, महादेव जानकर आदी विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा विमानतळ बांधण्यात आला, खाजगीकरणातून बांधण्यात आला. श्रीयुत मस्कर यांनी ते बांधकाम केलेलं आहे. बांधकाम आणि सर्वच काम अतिशय सुबक आणि सुंदर झालेलं आहे आणि आज टर्मिनलचं उद्घाटन आहे. माझी माननीय मुख्यमंत्र्यांना आणि श्री सुरेश प्रभूंना विनंती एवढीच आहे, आज टर्मिनल जरूर उद्घाटन होत आहे, पण विमान कधी उडणार ते कृपया वाचतात सांगा. आमचे सर्वांचे लक्ष डोळे लागून राहिले आहेत की विमान लँड कधी होईल आणि परत टेक ऑफ कधी होईल, एवढ्यात काय आम्हाला प्रवास कधी करता येईल, एवढी व्यवस्था आपण सुरू केला. सिंधुदुर्ग जिल्हा एक पर्यटन जिल्हा म्हणून विकसित होईल, राज्याच्या तिजोरीमध्ये भर टाकू शकेल असं काम हा जिल्हा करू शकेल, एवढी क्षमता या जिल्ह्यामध्ये आहे. आणि त्यामुळे लवकरच विमान वाहतूक सुरू करा, आवश्यक त्या गोष्टीची पूर्तता करा, माझ्या त्यासाठी शुभेच्छा. माननीय मुख्यमंत्री अन्य प्रोजेक्ट पण डिजिटलच्या माध्यमातून त्यांचं उद्घाटन केलेलं आहे. मी शुभेच्छा देईन, मी टीका करायला आलेलो नाही, पण माननीय मुख्यमंत्री महोदय हे प्रकल्प 2014 पासून रखडलेले आहे. आज तुम्ही साईटवर जाऊन बघाल तर काही नाहीये. आज आपण इथून उद्घाटन केलं पण साईटवर काही दिसत नाही, कारण हा प्रकल्प आनंदवाड प्रकल्प होतोय, तिथल्या ग्रामस्थांना मच्छीमारांना पण याची कल्पना नाहीये आणि त्यामुळे हा प्रकल्प आज उद्घाटन झालं. ठराविक मुद्दीमध्ये मंत्री महोदय त्याचं काम सुरू व्हावं आणि ते पूर्ण व्हावे अशी माझी अपेक्षा आहे. बाकी अन्य वेगवेगळे उपक्रम आणि त्यासंबंधी लाभार्थींना या ठिकाणी अनुदान म्हणा, मानधन म्हणा, सन्मान करण्यात आला. मी त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करेन. नाणार प्रकल्प रद्द केला त्याच्याबद्दलही तुमचे मी आभार मानतो. काल तर मानलेलेच आहे, आज परत मानतो. हा कोकण कोकण राहू द्या, कोकणी माणूस कोकणी माणसासारखा असू द्या, त्यात फरक करायचा कोणी प्रयत्न करू नका. क्रांती जरूर घडवा, पण ती विकासाच्या बाबतीत घडवा. दरडोई उत्पन्न वाढेल असे काही उपक्रमाला आडारीचा प्रकल्प 4 वर्षात दगडी ठेवला गेला नाही. एवढ्या जर कंपन्या आल्या असत्या तर हजारो मुलं मुली आज तिथे कामाला लागल्या असत्या. 4 वर्षात काही झालं नाही आणि आता आपण प्रयत्न करतो, करा तरी माझी टीका नाही. आज सुरुवात केली, 4 वर्षात, 3 वर्षात, 2 वर्षात तरी नोकऱ्या मिळतील, नोकऱ्या मिळतील असं काही करा. आणि याच्या पुढे तरी प्रदूषण होईल असे, कोकण उद्ध्वस्त होईल असे प्रकल्प या जिल्ह्यात आणू नये अशी विनंती करतो. मुख्यमंत्री आले आहेत, त्यांचं स्वागत करणं माझं काम आहे. टीका करणं किंवा या ठिकाणी टीका करणं हे माझं काम नाही. पाहुण्यांचं स्वागत करणं हा सिंधुदुर्गवाल्यांचा धर्म असतो आणि तोच अदा करणं माझं काम आहे. मला या ठिकाणी मान सन्मान आदर आणि बोलण्याची संधी दिली आणि म्हणून शासनाचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुद्धा आज भूमिपूजन आहे आणि आनंदवाडीचं सुद्धा आज भूमिपूजन आहे, उद्घाटन नाही. चुकून पत्रिकेवर उद्घाटन असं छापलेलं होतं आणि साहेब ह्याला खूप विरोध झाला लोकांचा आणि या विरोधातून बाहेर पडून आणि हा जो प्रकल्प आहे हा केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा संयुक्त प्रकल्प आहे आणि त्याच्यामुळे खूप काळ खरं तर हे एक मेजर फिशिंग पोर्ट आहे आणि हे जर विकसित झालं तर साहेब एक मोठ्या प्रमाणात मच्छीमारांना दिलासा मिळणार आहे आणि त्याच्यामुळे या खात्याचे मंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून आणि सुरेशजी प्रभू साहेब केंद्राचे प्रतिनिधी म्हणून आणि खासदार साहेबांचे मी मनापासून अभिनंदन करतो की अनेक वर्ष रखडलेल्या या प्रकल्पाला आपण गती दिली. त्याचप्रमाणे आदरणीय राणे साहेबांनी आडाळीचा उल्लेख केला. राणे साहेब, त्या ठिकाणी जमीन जी आपण ॲक्वायर केली त्याच्यामध्ये जमीन एकंदर ॲक्वायर केलेली आणि प्रत्यक्षात ताब्यात आलेली याच्यामध्ये खूप फरक होता आणि आपण सुद्धा त्या खात्याचे मंत्री आहेत, आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत त्याची टॅली होत नाही तोपर्यंत त्याचा पूर्ण नकाशा बनू शकत नाही. तिथं काही एन्व्हायरमेंटच्या संदर्भातले प्रॉब्लेम्स होते आणि सगळे प्रॉब्लेम आता दूर झालेले आहेत. आडाळी MIDC एन्व्हायरमेंटचं जे दोडामार्ग तालुक्यावर रिस्ट्रिक्शन आहे त्याच्यामधून सुद्धा आडाळी आता बाहेर पडलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पहिलीच जी मीटिंग घेतली त्याच्यामध्ये 4 इन्व्हेस्टर्सनी जवळजवळ 50 एकर जमीनसुद्धा बुक केलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवात निश्चितपणे झालेली आहे, परंतु आघाडी झाली नाही म्हणून आम्ही थांबलो नाही. इथं हेवी मशिनरी निर्माण करणारा कारखाना बांद्याला आणलेला आहे, स्पेक्स निर्माण करणारा 500 रोजगार देणारा कारखाना बांदा इथं आणलेला आहे. अनेक कारखाने नव्याने कुडाळमध्ये चालू झालेले आहेत. आणि राणेसाहेबांनी अतिशय चांगला उल्लेख केला की पर्यावरणाला पूरक असे उद्योग आपल्या जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत. निश्चितपणे आपले जे विचार आहेत याला योग्य अशीच प्रक्रिया ही पुढच्या काळामध्ये या जिल्ह्यामध्ये आणि आता सुद्धा राबवली जाते. कुठलंही पोल्युशन मेकिंग इंडस्ट्री आमच्या जिल्ह्यामध्ये अलाउड नाही आहे. मला मुख्यमंत्री महोदयाला एवढंच सांगायचं आहे की साहेब, ज्याला हा पर्यटन जिल्हा झाला त्याला आपण इंडस्ट्रीजवर बॅन केला, परंतु इंडस्ट्रीज नाही आणि पर्यटनसुद्धा नाही, अशा एका चैचीमध्ये हा जिल्हा सापडलेला होता. आणि त्याच्यामुळे मला मुद्दाम या ठिकाणी उल्लेख करायचा आहे की आदरणीय रावल साहेब या कार्यक्रमाला येणार होते, परंतु काही अडचणीमुळे ते येऊ शकलेले नाही. त्यांनी आपल्या शुभेच्छा आपणा सर्वांना कळवलेल्या आहेत आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली लवकरच असे काही विशेष निर्णय हे आपल्या जिल्ह्यासाठी घेतले जाणार आहेत. आणि विशेषतः मला सांगावंसं वाटतं की ज्यावेळेला आम्ही जिल्ह्यामध्ये पहिली पाणबुडी भारतातली आणायचा निर्णय घेतला त्यावेळेला त्याला सगळ्यात जास्त पाठिंबा कोणी दिला असेल तो आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी दिला आणि एका फटकाऱ्यामध्ये आम्ही त्याची अनाउन्समेंट करू शकलो. एवढंच नाही तर त्याच्यासाठी खरेदीसाठी जी रक्कम लागते ती पूर्ण रक्कम 65 कोटी रुपये आम्ही MTDCकडे जमा केलेली आहे. लवकरच ग्लोबल टेंडर निघेल आणि ही पाणबुडीसुद्धा वेंगुर्ला बंदरामध्ये त्या ठिकाणी दाखल होईल. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की अनेक ज्या संकल्पना, त्यापैकी एक संकल्पना ही साहेब ओशन पार्कची होती आणि मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करू इच्छितो की शासनाने जमीन ॲक्वायर करण्यापेक्षा आपण आजच जर घोषित केलं की ज्यांच्याकडे जमीन आहे त्यांना हा प्रकल्प उभारण्यासाठी, जसं आम्ही आता साहेब सबसिडी डिक्लेअर केलेली आहे 25-30% सबसिडी ही आम्ही हाऊसबोट आणि अन्य ह्याच्यासाठी चांदा ते बांदामधून आपण नुसती सबसिडी डिक्लेअर करा साहेब, जमीन आणि प्रकल्प आम्ही तुम्हाला वर्ष दीड वर्षाच्या आत या जिल्ह्यामध्ये उभारून दाखवू, जेणेकरून राणेसाहेबांचं सुद्धा जे स्वप्न होतं सी वर्ल्डचं ते सुद्धा साकार होऊ शकेल. मला एकच गोष्ट सांगायची आहे की सगळी लोकं वेगवेगळ्या पक्षाची एका व्यासपीठावर ज्यावेळेला येतात आणि एकमताने जिल्ह्याच्या विकासासाठी समर्पण दाखवतात त्यावेळेला या जिल्ह्याचा विकास निश्चितपणे त्या ठिकाणी होणार आहे आणि तो विकास ऑलरेडी सुरुवात झालेली आहे. मी साहेबांच्या माहितीसाठी एवढंच सांगतो की सिंधुदुर्ग जिल्हा हा भात उत्पादन करणाऱ्या लोकांचा जिल्हा आहे. साहेब, आमची जी ॲव्हरेज होती ही महाराष्ट्रातली हायेस्ट आहे 31 क्विंटल आणि आता तुम्ही बक्षिसं दिली बघितलं की 140 क्विंटल, 120 क्विंटल आणि हे केवळ दोन हे नाही आहेत साहेब, आम्ही 18,000 हेक्टरमध्ये SRIची लागवड सुरू केलेली आहे आणि या वर्षीची 18,000ची ॲव्हरेज ही साहेब 65 क्विंटलपेक्षा जास्त आहे, म्हणजे दुपटीपेक्षा जास्त आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने पंतप्रधानांचं स्वप्न साकार करून दाखवणारा पहिला जिल्हा हा सिंधुदुर्ग जिल्हा आहे, एवढं मी आपल्याला अभिमानाने सांगू इच्छितो. आणि साहेब, आम्ही ज्या ज्या स्कीम केलेल्या आहेत हे साधं स्केलिंग अप केलेलं आहे. ज्या मल्टीस्पेशीज हॅचरीचं आपण आता उद्घाटन केलं, प्रभू साहेबांनी सुद्धा ती हॅचरी व्हावी म्हणून खूप त्यांच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटची लोकं मुद्दाम सिंधुदुर्गमध्ये पाठवली, त्याचं भूमिपूजन झालं. परंतु साहेब, हे UNDPने सुरुवात केलेली होती सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि UNDPचा तो प्रकल्प ज्यावेळेला यशस्वी झाला त्यावेळेला त्याचं स्केलिंग अप झालं पाहिजे. आणि म्हणून चांदा ते बांदा अंतर्गत या प्रकल्पाचा जो एकंदर 60% वाटा आहे उभारणीमधला, हा चांदा ते बांदामधून त्याला देत असताना सर, मी विशेषतः सुधीर मुनगंटीवार साहेबांचा या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो की ज्यांनी मँग्रोव्ह फाउंडेशनच्या
माननीय पंतप्रधान महोदयांचं भाषण देखील सुरू होणार आहे आणि आपल्याला ते लाईव्ह ऐकायचं आहे. आज जी योजना या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या हस्ते लॉन्च होते आहे, जे असंघटित कामगार आहेत, छोटं छोटं काम करणारे, हातठेला चालवणारे, गवंडी काम करणारे, वेगवेगळ्या प्रकारचं काम करणारे, त्यांना 60व्या वर्षी 3000 रुपयाचं पेन्शन देण्याची अतिशय महत्वाकांक्षी योजना ही माननीय पंतप्रधान आता लॉन्च करतायत. आणि त्यात सगळ्यात महत्वाचं असं आहे, मला सांगताना आनंद वाटतो की या योजनेमध्ये सर्वाधिक लाभार्थी पहिल्या टप्प्यातले महाराष्ट्रातले आहेत. 2.5 लाख लाभार्थ्यांना आज आम्ही या ठिकाणी लाभ देतोय. त्यातल्या 3 लोकांना कार्ड देखील आम्ही सुपूर्द केलं आहे. आजचा कार्यक्रम हा सर्वार्थाने वेगळा कार्यक्रम आहे. एकीकडे इतक्या चांगल्या या एअरपोर्टचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे, रत्नागिरीला एअरपोर्टचा MOU या ठिकाणी झालाय, विविध प्रकारच्या मत्स्य व्यवसायाच्या संबंधित कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन किंवा भूमिपूजन होत आहे. पण त्यात महत्वाचं असं आहे, आजच्या कार्यक्रमाचं वेगळेपण हे आहे की नारायणराव राणे यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प हा पालकमंत्री केसरकर यांनी घेतला आणि त्याला पूर्ण पाठिंबा हा मी दिलेला आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता या संपूर्ण विकासाच्या गाड्याला हा असा मंच आहे की कोणी थांबवू शकत नाही. आणि मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की गेल्या 4-4.5 वर्षामध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये विविध विकासाची कामं जी आपण केली, त्यातनं या जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेला जी चालना मिळाली, 2014 साली सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रति व्यक्ती उत्पन्न, दरडोई उत्पन्न हे 71,000 रुपये होतं, ते आता 18-19 मध्ये 1,40,000 रुपये झालाय. म्हणजे जवळजवळ दुप्पट दरडोई उत्पन्न या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं आता झालं. याचं कारण गेल्या 4 वर्षामध्ये सातत्याने आपण या ठिकाणी विविध विकासाची जी कामं केली, रस्त्यांची कामं असतील, आज ज्या प्रकारचं हायवेचं काम या ठिकाणी चाललेलं आहे, अनेक वर्षाचं आपलं स्वप्न होतं, ते स्वप्न या ठिकाणी पूर्ण होत आहे आणि सगळ्यांच्या सहकार्यामुळे अत्यंत वेगानं हे काम आता सुरू झालेलं आहे. या हायवेने पूर्णपणे इथली परिस्थिती जी आहे ती बदलणार आहे. हे एअरपोर्ट असेल, चांदा ते बांद्यासारखी आपली योजना असेल आणि आज विशेषत्वाने आपण ज्या आनंदवाडीचं काम या ठिकाणी सुरू केलं, मी जानकर साहेबांचं मनपूर्वक अभिनंदन करेन की जानकर साहेबांनी या खात्याचा कारभार सांभाळल्यानंतर प्रचंड मोठी गती या खात्याला दिली. केवळ 3 फिशिंग हार्बर असलेला आपला संपूर्ण किनारपट्टी आज 5 फिशिंग हार्बर त्या ठिकाणी सुरू झाले आहेत. अजून 2 फिशिंग हार्बर आपण त्या ठिकाणी सुरू करतो आहोत आणि त्या माध्यमातून मत्स्य व्यवसायामध्ये एक मोठी भरारी आपण घेतलेली आहे. केंद्र सरकारची नीलक्रांती असेल किंवा त्या ठिकाणी सागरमालासारखी योजना असेल की ज्या योजनेतनं मासेमारी करणाऱ्यांच्या संदर्भात केंद्र सरकारने विशेष योजना सुरू केल्या आणि देशामध्ये पहिल्यांदा मोदी साहेबांनी मत्स्य व्यवसायाचं वेगळं खातं केंद्रामध्ये यंदा तयार केलं. आतापर्यंत केंद्र सरकारमध्ये या देशातल्या 12 कोटी मत्स्य व्यवसायांकरता कुठलं खातंच नव्हतं, पण नव्याने खातं तयार केलं आणि केवळ खातं तयार केलं नाही तर शेतकऱ्यांना ज्या प्रकारे 2% आणि 4% कर्ज मिळतं, तर मत्स्य शेतीला देखील 2% आणि 4% कर्ज देण्याचा निर्णय हा माननीय मोदी साहेबांनी घेतला आणि त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मत्स्य व्यवसाय करणाऱ्या आमच्या सर्व व्यावसायिकांच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याचं काम हे आपण या ठिकाणी सुरू केलेलं आहे. यासोबत जे आपण सागरी बहुप्रजातीय मत्स्यबीज केंद्र या ठिकाणी सुरू करतोय, कारण आज आपल्याला लक्षात येत आहे की आपल्याला मोठ्या प्रमाणात मत्स्यबीज हे कमी पडत आहे. एवढं मोठं किनारपट्टी लाभलेलं आपलं राज्य, पण मत्स्यबीज आपल्याला वेगवेगळ्या राज्यातनं या ठिकाणी आणावा लागतो आणि म्हणून हे जे काही उभादांडा इथे आपण सागरी बहुप्रजातीय मत्स्यबीज केंद्र तयार करतोय, या केंद्रामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परिवर्तन होणार आहे आणि हे मत्स्यबीज उपलब्ध झाल्यामुळे आज इथे व्यवसायाला मोठी वाढ होईल. आणि जे स्वप्न आमच्या जानकर साहेबांनी बघितलं की पहिल्या 3 मध्ये जानकर साहेब स्वप्न छोटं बघायचं नाही, असा कार्यक्रम तयार करा की पुढच्या काळात पहिल्या क्रमांकावर आपलं राज्य हे या ठिकाणी आलं पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टीने देखील आपण सगळे मिळून काम करणार आहोत. आज या निमित्ताने या एअरपोर्टवर लवकरात लवकर फ्लाईट सुरू झाली पाहिजे या संदर्भात खरं म्हणजे प्रभू साहेबांनी आता लक्ष घातलेलं आहे. खरं तर मी म्हैसकरांचं मनपूर्वक अभिनंदन करेन. अतिशय सुंदर एअरपोर्ट या ठिकाणी आपण बांधलं, अतिशय चांगल्या प्रकारच्या व्यवस्था या ठिकाणी केल्या.
आणि मला असं वाटतं की आता या ठिकाणी सेवा जर सुरू झाल्या तर मोठ्या प्रमाणात विकासाचं जे चित्र आपल्याला पाहायचं आहे, कारण पूर्वी आपण असं म्हणायचो रेल्वे गेली की विकास होतो, रस्ता गेला की विकास होतो, पण आता बदललेल्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस एअरपोर्ट होतो त्यावेळेस विकासाची गती ही 3 पटीनं वाढते. आणि मी प्रभू साहेबांचं याकरता अभिनंदन करेन, अत्यंत अडचणी या विमानतळाच्या संपूर्ण मान्यतांमध्ये होत्या. आमचे पालकमंत्री वारंवार जात होते, सगळे आमचे लोक त्याचा पाठपुरावा करत होते, पण खूप अडचणी होत्या. या सगळ्या अडचणींवर मात देऊन प्रभू साहेबांनी स्वतः, आणि गोष्ट खरी आहे, बाकी विकासकांना वगैरे कोणालाही दिल्लीला जायची गरज पडली नाही, प्रभू साहेबांनी स्वतः या ठिकाणी या प्रत्येक परवानगीला प्रयत्न करून त्या परवानग्या आणल्या आणि म्हणूनच आज हे एअरपोर्ट सुरू होत आहे. आणि मला विश्वास आहे येत्या काळामध्ये एक अल्टरनेट एअरपोर्ट म्हणून हे एअरपोर्ट प्रचंड मोठं अशा प्रकारचं फायद्याचं एअरपोर्ट या ठिकाणी होणार आहे. आत्ताच मला राजन असं सांगत होता की जवळच खाडी आहे, या खाडीमध्ये जेटी बांधली तर थेट उत्तर गोव्यापर्यंत आपल्याला त्या ठिकाणी जे काही बोटींनी लोकांना नेता येईल, ही देखील चांगली सूचना आहे. मला असं वाटतं की त्यामुळे या एअरपोर्टचं महत्व अजून मोठ्या प्रमाणात वाढणार आहे आणि म्हणून ते काम देखील निश्चितपणे आपण या ठिकाणी पूर्ण करू. विशेषतः या भागामध्ये चांगले उद्योग आले पाहिजेत, प्रदूषण मुक्त उद्योग आले पाहिजेत, ही जी भावना आहे याकरता मोठ्या प्रमाणात आमच्या उद्योग विभागाने या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. आणि आता MIDC असेल त्यातले अडथळे दूर करून या ठिकाणी उद्योग आले पाहिजेत आणि केवळ उद्योग आले पाहिजे इतक्यापुरतं आमचं काम मर्यादित नाही, तर उद्योगामध्ये 80% भूमिपुत्रांना देखील त्या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे या दृष्टीने देखील प्रभावी पावलं हे आम्ही उद्योग विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी उचलतो आहोत. आणि देसाई साहेबांनी सांगितलं की यातले सगळे अडथळे हे निश्चितपणे आपण या निमित्ताने दूर करतोय. मी आज जास्त बोलणार नाही, पण एवढंच सांगतो, जे स्वप्न या जिल्ह्याकरता आपण बघितलेलं आहे एक पर्यटन जिल्हा म्हणून आज वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रकल्प आपण या ठिकाणी करतो आहोत त्या प्रकल्पांमध्ये पर्यटनाची खूप प्रकल्प आपण या ठिकाणी आता मान्य केलेली आहेत, त्याचं काम देखील सुरू केलंय. मत्स्यपालनाच्या संदर्भात मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून 215 कोटी रुपयाची 15 कामं आपण या ठिकाणी करतोय. म्हणजे पर्यटन आणि मत्स्यपालन या दोन गोष्टी, मत्स्योद्योग या दोन माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती आपण करतोय. विशेषतः प्रभू साहेबांनी या जिल्ह्याला जे त्यांनी काही जिल्ह्यांचं पर कॅपिटा आणि GDP वाढवण्याचा निर्णय घेतला, त्याच्यामध्ये त्यांनी या जिल्ह्याचा समावेश केल्यामुळे केंद्राच्या धोरणातनं प्रचंड मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचे प्रकल्प या जिल्ह्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे आणि त्या माध्यमातून येत्या काळामध्ये रोजगाराची नवीन संधी ही निश्चितपणे या ठिकाणी मिळेल. सी वर्ल्डचा विषय राणेसाहेब अनेक वर्ष आपण मांडता आहात, काही कारणाने हे खरं आहे की त्याला उशीर झाला. आत्ताच केसरकरांनी या ठिकाणी सांगितलं की वेगळ्या पद्धतीने केलं जाऊ शकतं. मला असं वाटतं की आपण लागलीच जर याच्यामध्ये स्विस चॅलेंज पद्धतीनं प्रस्ताव मागितले तर कदाचित चांगले प्रस्ताव आपल्याला मिळतील. त्यामुळे आपण जे जे ठरवलं होतं ते झालंय, न झालेलं जर काही असेल तर ते सीवर्ल्डच आहे. आणि म्हणून आता आपण हा संकल्प करू. आता तर आचारसंहिता लागेल, पण आचारसंहितेनंतर जे 6 महिने आपल्याला मिळणार आहे त्या 6 महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी हा सी वर्ल्डचा विषय आपल्याला मार्गी लावायचा आणि या कोकणाचं जे चित्र आहे पर्यटनाचं त्याचं न्यूक्लियस आज या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. खरं म्हणजे पाणबुडीचा विषय असेल, वेगवेगळे विषय असतील यांनी टुरिस्ट अट्रॅक्ट होत आहे, पण मला असं वाटतं की खरं आहे, सी वर्ल्ड सारखा प्रकल्प झाला तर अत्यंत वेगानं या ठिकाणी पर्यटनाचा विकास होईल आणि म्हणून त्याही दृष्टीनं मी आपल्याला आश्वस्त करतो हे काम देखील या ठिकाणी होईल. खरं म्हणजे अनेक गोष्टी या ठिकाणी बोलायच्या होत्या. मगाशी ज्या प्रकारे प्रभू साहेबांनी सांगितलं रेल्वेच्या मार्गामध्ये ते मंत्री असताना खूप आम्ही विविध प्रयोग केले. आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारची कंपनी स्थापून या महाराष्ट्रामध्ये 1 लाख कोटीचे प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू केले आहेत. कोकणामध्ये देखील वेगवेगळ्या प्रोजेक्टची जर आपण किंमत बघितली तर 22,000 कोटी रुपयाचे प्रोजेक्ट हे कोकणामध्ये आपण ही संयुक्त कंपनीच्या माध्यमातून हातामध्ये घेतलेले आहेत आणि लवकरच हे सगळे प्रोजेक्ट मार्गी लावून या ठिकाणी हे काम आपण पूर्ण करू. आता खरं म्हणजे माननीय पंतप्रधानांचं भाषण असल्यामुळे माझं भाषण लांबतं न घेता मी मंचावरचे सर्व इथले लोकप्रतिनिधी, खासदार साहेब असतील, आमदार साहेब असतील, हे सगळे अतिशय प्रयत्नपूर्वक या ठिकाणी विकास झाला पाहिजे याकरता पुढाकार घेतात, म्हणून त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. आज ज्या लोकांना या ठिकाणी आपण सर्टिफिकेट दिले आहेत त्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. विशेष अभिनंदन आमच्या एसपींचं करतो की ज्यांनी पोलीस हाऊसिंगमध्ये अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं आणि आमच्या पोलिसांना मालकी हक्काची घरं मिळाली पाहिजेत हे जे काम त्यांनी सुरू केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अभिनंदन करून या ठिकाणी रजा घेतो आणि त्या ठिकाणून पंतप्रधानांचा कार्यक्रम आपण लाईव्ह करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.